नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बहुगुणी कडीपत्त्याची चटणी आपण करणार आहोत. अतिशय आरोग्यासाठी चांगला हा कडीपत्ता, घरच्या साहित्याने याची चटणी खूप छान पद्धतीने तयार होते आणि आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये चटणी ही हवीच. ताटाला चटणी लावल्याशिवाय आपलं ताट पूर्ण होत नाही. तर याच्याने कडीपत्त्याने काय होतं, पहिली गोष्ट पचन सुधारते, अँटीऑक्सिडंट गुणधर्म कडीपत्त्यामध्ये असतात आणि केसांसाठी खूप चांगला कडीपत्ता आहे आपल्याला. शिवाय शुगर नियंत्रित करतो कडीपत्ता आणि वजन कमी करण्यासाठी खूप चांगला आहे. तर कमी साहित्यामध्ये चटणी होऊन जाते. इथं मी आता काय केलंय, एक बाउल कडीपत्ता, मोठा बाउल भरून कडीपत्ता घेतलाय, एक वाटी भाजलेले साल काढलेले शेंगदाणे घेतलेत आणि मसाला घेतलाय. मसाल्यामध्ये दोन चमचे तीळ, एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि चार मिरे घेतलेले आहेत. तर हे सगळं भाजून घेतलंय आणि नंतर जेव्हा आपण कडीपत्ता भाजणार आहे त्याच्यात पण हे थोडं भाजायचं. तर कडीपत्त्याची चटणी खूप छान लागते, तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि याच्यामध्ये आपल्याला तेल सुद्धा अगदी कमी लागणार आहे, त्यामुळे हेल्दी चटणी अशी आपल्या आरोग्याला खूप चांगली असते. चपाती बरोबर किंवा डोशासोबत सुद्धा चटणी ही खाऊ शकताय आणि साधारण एक पंधरा ते वीस दिवस ही बाहेर व्यवस्थित राहू शकते, याला काहीच होत नाही. तुम्ही हवं तर फ्रीजमध्ये सुद्धा एका बरणीमध्ये भरून ही ठेवू शकताय. लहान मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली आहे ही चटणी. तर इथं मी एक बाउल कडीपत्ता, जो मसाला आहे त्या मसाल्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धने, चार मिरे आणि दोन चमचे तीळ असं घेतलंय, एक वाटी शेंगदाणे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. चला तर मग याची प्रोसिजर करूया आपण, काय आहे ते बघूया. तर हा जो कडीपत्ता आहे तो मी एका कढईमध्ये छान असा भाजून घेणार आहे. लगेच याच्यामध्ये आपण तेल घालणार नाहीये. तर इथं मी कढई गरम करत ठेवलेली आहे. तर सगळा कडीपत्ता कढईमध्ये घेणार आहे आणि तो छान मंद आचेवरती भाजणार आहे. गॅस मोठा करणार नाहीये. गॅस मोठा केला की आपला कडीपत्ता करपणार आहे. तर एकदम स्लो फ्लेमवरती एक दहा मिनिटात कडीपत्ता भाजतो हा. तर अशा पद्धतीने इथंपर्यंत भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक दोन चमचे तेल घालायचंय. नंतर यामध्ये असा भाजून झाल्यानंतर एक दोन चमचे तेल फक्त आपण वापरणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय कशा पद्धतीनं मी अगदी स्लो फ्लेम ठेवून कडीपत्ता भाजतेय.
तर आता आपण याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊयात, म्हणजे छान आपला कडीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा. आधीच का तेल घालायचं नाही, तर आपला कडीपत्ता छान असा भाजल्यानंतरच तेल घातलेलं चांगलं. आधीच घातलं तर तो व्यवस्थित भाजला जात नाही, त्यामुळे थोडा भाजल्यानंतर मॉइश्चर निघतं त्यातलं आणि मग तेल वापरायचं दोन चमचे. तो इथं आता छानपैकी आपला भाजून झालाय कडीपत्ता. तर याच्यामध्ये आता जे आपण इन्ग्रेडियंट वापरले ते लगेच घरी आपल्याला अवेलेबल होणार आहेत आणि सगळं घरगुती वा सामान वापरूनच आपण ही चटणी बनवली आहे आणि खूप चवीला ही चटणी होते. तर हा जो मसाला आहे तो आता याच्यामध्ये टाकायचा. दोन चमचे तीळ, पांढरे तीळ वापरलेत मी इथं, एक चमचा जिरे, एक चमचा धणे आणि चार मिरे असा मसाला वापरलाय मी. तर हे छान असं मंदाचेवर हे सुद्धा याच्यामध्ये थोडं भाजून घ्यायचं, कारण ऑलरेडी तो मसाला आपण भाजून घेतलाय. आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, लसणाने आपल्या चटणीला खूप छान चव येते आणि लसूण सुद्धा आपल्याला आरोग्याला खूप चांगला आहे, याच्याने वजन कमी होतं लसणाने. शिवाय ह्या कडीपत्त्याची चटणी जर तुम्ही करून ठेवली बरणीत भरून, रोज एक चमचा खाल्ल्याने आपली शुगर नियंत्रित राहते, शिवाय वजन पण कमी होतं आपलं. तर तर इथं बघा मी अशा पद्धतीनं भाजलाय का बघतीये, कडीपत्ता कुरकुरीत झालाय का बघते, पण अजून थोडा आपल्याला भाजायची गरज आहे, हवा तर तितका कुरकुरीत अजून झालेला नाहीये तो. तर आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाण्यासोबत सुद्धा सगळं एकत्र भाजून घ्यायचंय, म्हणजे सगळं कुरकुरीत. आणि जेव्हा कडीपत्ता कुरकुरीत होतो आणि सगळं भाजलं जातं छान, तेव्हा आपल्याला कढईत असा आवाज येतो तो कुरकुरीत झालाय असा. आता नंतर मी इथं काश्मीरी लाल तिखट याच्यामध्ये घालणार आहे. एक दोन चमचे काश्मीरी लाल तिखट मी इथं घा वापरलेला आहे. शिवाय चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर, साधारण एक चमचा मीठ बास होतं, एक ते दोन चमचे, तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरा. आणि शिवाय थोडीशी साखर, एक अर्धा चमचा साखर मी इथं घातलेली आहे. यानं काय होतं, चव छान येते आपल्या चटणीला. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती छान दिसतोय ते. थोडा वेळ एक दोन ते तीन मिनिटं भाजल्यानंतर असं छान कलर येतो आणि ते सगळं मिक्स पण होतंय चांगलं. तर अशी कन्सिस्टन्सीमध्ये मी सगळं भाजून घेतलेलं आहे. तर इथं एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये मी हे सगळं काढून घेते. आधी मी हे एका ताटामध्ये काढून घेतलं, थोडंसं थंड होऊन दिलं पाच मिनिटं आणि त्यानंतर हे वाटायचं. गरम गरम वाटल्यावर काय होतं, ते चांगलं वाटलं जात नाही आणि थंड होऊन दिल्यावरच ते वाटावं. मोकळी चटणी होते ज्यांची, छान होते चटणी. ही चटणी तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकताय, चपाती भाकरीसोबत खूप छान लागते चटणी. नक्की ट्राय करा. रेसिपी सोपी आहे आणि हेल्दी आहे. तर हे एकदम बारीक वाटायचं नाहीये आपल्याला, थोडंसं जाडसर वाटायचं आहे, म्हणजे याचं टेक्स्चर छान दिसते. आता वाटून झालेलं आहे माझं, मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकताय मी कशा पद्धतीनं ती चटणी कोणत्या टेक्स्चर प ए म्हणजे चटणी जशी अशी जाडसर असते तसं मी वाटून घेतलंय ते. कढीपत्ता पण आपला या चटणीसोबत चांगला मिक्स झालेला आहे आणि खाण्यासाठी खूपच चांगली आरोग्यदायी चटणी आपली तयार झालेली आहे. कढीपत्ता एखाद्याला आवडतो, एखाद्याला नाही आवडत, पण ज्याला नाही आवडत त्याला सुद्धा ही चटणी नक्की आवडणार. नक्की ट्राय करा, हेल्थसाठी खूप चांगली चटणी आहे. अशाच हेल्दी रेसिपीसाठी माझं चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.